त्यानंतर राजकारण्यांनी स्वतःचे गट तयार करायला सुरुवात केली. पूर्वी असं होत नव्हतं का? तर होत होतं, पण थोड्या प्रमाणावर होतं. आता हे लेजिटिमाइज लेजिटिमाइज झालं. मग पत्रकार विकत घेतल्यावर कशाला पत्रकारांना विचारायचं आहे? पत्रकार काय स्वतःचा निर्णय घेत नाहीत. त्यांचा बॉस कोण आहे? तर संपादक आहे. मग संपादकालाच विकत घ्या. आता तर संपादकाला सुद्धा विकत घेत नाहीत, आता मालकालाच विकत घेतात. हे लक्षात घ्या. राजकारणी फार हुशार आहेत. सत्तेतले राजकारणी असतील, विरोधी पक्षातले राजकारणी असतील, ते मालकालाच विकत घेतात, मालकाशी संगनमत करतात. त्यामुळे पत्रकारितेचं अधःपतन झालेलं आहे. सत्याचा शोध हे जे काम आहे ते आता पूर्वी जसं व्हायचं तसं होत नाही. पण अजूनही काही पत्रकार आहेत, मी तुम्हाला सांगतो, काही लोक चिडले, काही लोकांनी मारलं. माझा असा ठाम विश्वास आहे, आपण जर चांगलं काम करत असू तर संकट येतात, पण त्या संकटावर आपण मात करू शकतो. तसं रवीशवर पण संकट आली. खूप पत्रकार आहेत, म्हणजे मोठी संख्या नसेल कदाचित, पण प्रत्येक राज्यामध्ये असे लढणारे पत्रकार आहेत. आणि मला आजही, म्हणजे मी आता I B N लोकमतमधून निवृत्त होऊन दहा वर्ष झाली, तरी आजही मला असंख्य व्हॉट्सॲप रोज येतात की आमच्या गावातली ही समस्या आहे. मी म्हटलं, मी कोण आहे तुमचा? मी नगरसेवक नाही, मी आमदार नाही, मी मंत्री नाही, मला का समस्या पाठवताय? मला एका गावातल्या माणसाने फोन करून सांगितलं, तुम्हाला समस्या पाठवण्याचं एकमेव कारण हे आहे की तुम्ही बोंब मारता आणि तुम्ही मारलेली बोंब ही सरकारपर्यंत पोचते.
क्या बात!
बरोबर बोलला तो माणूस.
Perfect, perfect.
जनतेला आपली आपल्या वतीने बोंब मारणारी माणसं हवी आहेत ना, खरं बोलणारी माणसं हवी आहेत. एखादा राजकारणी जर नालायक आहे तर माझं म्हणणं आहे, नालायकाला नालायक म्हणा ना, चांगल्याला चांगलं म्हणा. चांगले समाजामध्ये खूप लोक आहेत, खूप लोक आहेत. आज दुर्दैवाने हे चांगले लोक सत्तेत नाही आहेत आणि अधिकार पदावर नसतील, पण खूप लोक आहेत.